माझा नवरदेवच पळून गेला. इकडे आला का हाका मारून पाहते, एक दोन हाका मारून पाहते, आला असला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कावळा बघून करते. ऋतिक, ऋतिक दिसते का हो पाठीमाग? हे ऋतिक, आता येईल बघा, चौथ्या गिअरला येतोय. ऋतिक, ऋतिक, हे बघ एक ओ मंडळी, कसा शोभतोय जोडा, कसा दिसतोय जोडा, दिसते का नाही परशानारची? ए परशा इकडे चल. बरं का मंडळी, लग्नाला सुरुवात करायची आहे. मावशी अक्षता पोहोचल्या का? जेवल्याशिवाय कोणी घरी जाऊ नका. अक्षता पोहोचल्या का इकडं? पाठीमागं वट्टीवर बसलेल्या अक्षता आल्या का? नसल्या पोहोचल्या तर कोणी चपलां दगड फेकून मारू नका. आणि मारल्या चपला फेकून तर दोन्ही मारा आम्हाला घालायला कामाला येतील का हो? है ना? कस काय? लग्नाला सुरुवात करायची आहे. फक्त एवढं वराड जमलं, कोणतं वराड कोणीकडचं कळायला मार्ग नाही. नवरदेवाकडचं वराड हातवर करा, नवरदेवाकडचं वराड एवढं चालू आहे. आता नवरीकडचं वराड हातवर करा. पाहिलं का? काय काहींनी दोन दोन हातवर केलेत. हो, पण आता यातून जे राहिले, यातून जे हातवर करायचे राहिले समजायचं गिळायला चालते. पण काळजी करू नका, जेवणाची सोय सुद्धा लग्नानंतर आपापल्या घरीच केलेली आहे. करायची लग्नाला सुरुवात. लग्नाला सुरुवात करण्यापूर्वी मी माझ्या मामाचा अल्पसा परिचय करून देते. दिस is my माझं मामा, इकून या. दिस is my माझं मामा, दिस is my माझ्या नवऱ्याचं मामा. मामा तुम्ही इकडे उजेड पाडा.
वा वा वा.
हे माझ्या नवऱ्याचं मामा, हे माझं मामा. मामा हा, माझ्या मामाची तब्येत बघितली का? कस काय तब्येत मामाची? कुठं दुष्काळ पडू दे, मामाला घेणं देणं नाही, खाऊन पिऊन सुखी. दिस is my माझं मामा. तब्येत पाहिलं का यांची? बरं का, दोनदा कोरोना. हा नवरी पाहून हुरळ फुटली. पण किती भाग्य बघा ना. पहिलं लग्न झाले का?
तिसरे होय, द्या टाळे, माझं चौथं. बरं का, माझ्या मामाची तब्येत पाहिली का? अहो दोनदा कोरोना भारतात आला बरं का, दोनदा कोरोना भारतात आला, पण आमच्या मामाला टच सुद्धा केलं नाही. पण मामाला तर कोरोना झालाच नाही, परंतु त्या कोरोनाला दोनदा मामा झाला. असे आमचे हे मामा हे सध्या दुबईला असतात बरं का.
काय करतात तिकडे?
हे दुबईला असतात.
काय करते?
यांचा तिकडं खूप मोठा बिझनेस आहे.
कशाचा?
हे तिकडे चपला संदल असतो. पण लग्नात वेळात वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल दोन्ही मामाला धन्यवाद. हे माझ्या नवऱ्यांचे मामा, थोडं तुम्ही रिवर्स गिअर टाका, तुम्ही इकडे या. हे सध्या अमेरिकेला असतात.
काय करतात तिकडे?
तुम्ही यांच्या कपड्यावर जाऊ नका.
बर.
हा यांचा नाईटचा ड्रेस आहे. मामाचे कपडे आणि लपडे कोणाला समजत नाहीत. पण हे सध्या अमेरिकेला असतात. अमेरिकेला यांचा खूप मोठा बिझनेस आहे.
काय करतात?
एवढा मोठा बिझनेस आहे, एवढा मोठा बिझनेस आहे, विचारूच नका.
काय कशाचा?
म्हणलं विचारू नका. हो यांचा तिकडे की नाही सांगू मामा,
साहिल तात्याराव धर्मे साहिल दत्ताराव धर्मे यांच्याकडून 101 रुपया आलाय.
लग्नासाठी आहेर आलाय,
नवरदेवासाठी आलाय. म्हणले चांगले साबण घेऊन द्या नवरदेवाला.
90ची सोय झाली बर का. हे सध्या माझे मामा अमेरिकेला असतात. यांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे बरं का. हे का नाही बरं का महाराज, हे का नाही अमेरिकेला केस फुगे विकायला असतं.
हा
पण वेळात वेळ काढून दोन्ही मामा लग्नाला उपस्थित राहिल्याबद्दल दोन्ही मामाला धन्यवाद. लग्नाला सुरुवात.
<clears throat> मध्ये आंतरपाठ धरायला दोघ जण उभा राहा. आंतरपाठ धरायला दोघ जण उभे राहा, कोणीतरी उभे राहा. पोरं कोणी राहा, कोणी राहा, पोरं चालते. दोघ जण उभं राहा. हा चला, आले का सर्वे? करायचं का चालू? अक्षता आले का? नवरदेवाचे मामा आले का? शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. आठवण ठेवतो भावा बहिणीची साजली जन्मोजन्मीची साजली जन्मोजन्मीची जोडी. आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको. आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको. आठवण ठेव तू या माहेरची, आठवण ठेव तू या माहेर. साजली जन्मोजन्मीची, साजली जन्मोजन्मीची जोडी. नवऱ्याच्या छायेत रहा तू, सासू सासऱ्याच्या सेवेत रहा. आठवण साजली जन्मोजन्मी. तदैव लग्नं तदेव ताराबलं तदेव विद्याबलं लक्ष्मीपदे सरस्वती कुर्या सदा शुभमंगल सावधान. आता हार घाला. वा वा वा, मामाच्याच गळ्यात का?
मामा, सर्व नवरदेव सोडून सर्वजण खाली बसा. एकदा दोन्ही मामांसाठी आणि सर्व एकदा परत कलाकारांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
सुंदर असं आता जोडीनं नाव घ्या. सुंदर
नाव घेऊ ना. बरं का मंडळी, लग्न झाल्यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. लेडीज फर्स्ट म्हणून मी नाव घेते, नंतर माझा परशा नाव घेत. घेत आहे का? घेऊ घेऊ का? घेऊ का?
हा, घ्या नाही, घे म्हणायचं.
कसा आवाज बोलतो बघितलं मावशी, उतरले नाही आणखी. बरं का, घेते आहे का? देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत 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 होती खिसणी. होय हो? तुमचं नाव काय? काय नाव आहे? कृष्णा. बरं झालं बघा हे मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव काय योग योग बघा, काय कृष्ण नाव नाव काढलं. बरं ऐका, घेते. देवळीत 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 होती खिसणी, देवळीत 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 होती खिसणी. आमचे कृष्णराव बसले संडासला, डोकरानं दिली ढोसणी.
आता नवरदेव नाव घेणार आहेत. हा.
नाव घेतो.
हा.
सासू बसली आईस पैस.
वा वा वा.
माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
वा, टाळ्या वाजवा.
वा, परत एकदा घेता का? घ्या एकदा घ्या. हा.
सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
वा.
जय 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 जय. खरं सांगा, कोणी माझ्या आईसारखे, कोणी माझ्या बहिणीसारखं, कोणी माझ्या वडिलासारखं? खरं सांगा, म्हशीसारखे दिसते का हो मी?
हा.
कोण म्हणलं रे? कोण म्हणलं म्हशीसारखे दिसते? कोण म्हणलं हो? कार बाबा, तुझ्या का रानात चरायला आलती वर? खुशाल हो म्हणतोय. बरं घेते का? कसे दिसते हो मी? कसे दिसते बाबा? कसे दिसते बाबा? दिसते का ना ओमिनी कार? हा, दिसते का ना स्विफ्ट डिझायर? आणि हे बघा ना आमचं तीन चाकी टमटम, वाकडा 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 वाकडा. तरी खुशाल मलाच
रामराव मांदळे यांच्याकडून 51 रुपये आलेत. ते म्हणले एक त्यांच्यासाठी नाव घ्या पुन्हा.
घेते ऐका. कोणाचं घेऊ? रामरावचं घेऊ? लग्न यांच्यासोबत केलं की. ठीक आहे. देवळीत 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 होता पेढा. मला काय म्हणले? गवळ्याची म्हैस. देवळीत देवळी देवळीत होता पेढा. देवळीत देवळी देवळीत होता पेढा. मी गवळ्याची म्हैस तर आमचे कृष्णराव पकालीचा मा रेडा. बरं, आणखीन घेते का? चांगलं घेते, देवाचं घेते, लांबलचं घेते, पण देवाचंच घेते. घेऊ का? आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पाहिला पालखीचा वाडा. पालखीच्या वाड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घुंगराची हलकी. मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा. मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पहिला जनाबाईचा खेळ. मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास, देवाले आसपास साधू संतांची केली सेवा. मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळी. मग झाली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथ मध्ये घेतली माळ. मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ आणि भेळमध्ये होता लसूण. बरं का, केरभरी हो, केटभरी कॅडबरी. भेळमध्ये होता लसूण ना. आमच्या कृष्णरावांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून.
दत्ताराव जाधव आणि अशोक गिराम यांच्याकडून दोघांकडून 101 रुपये आला, धन्यवाद. ते म्हणले आणखीन एखादं नाव घ्या.
आणखीन एक घेऊ. कोणाचं नाव घेऊ?
त्यांचं घ्या, नाही तर कोणाचं घ्या.
काय नाव म्हणले?
दत्ता जाधव.
दत्ता जाधव. कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं. दत्तारावांनी पिक्चर दाखवलं, तुमचं आमचं जमलं. आणखीन घेते. देवळे देवळे देवळीत होती कडची, देवळीत देवळी देवळीत होती कडची. दत्ताराव पारशे मी त्यांची आरची.
हळदुले वाटीने वाटीला पाटा आणि अवगुणाचा नवरा हळदुले उठा. अहो चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
अरे चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
अरे चला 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 लग्नाला माझ्या,
अहो चला लग्नाला माझ्या,
अरे चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या. गंगाराम उद्धवराव धर्मे यांच्याकडून 51 रुपये आले, धन्यवाद. ज्ञानोबा आगरकर यांच्याकडून 51 रुपये आले, धन्यवाद.
होय, bharud संत एकनाथ महाराजांचे. या भारुडातून संत एकनाथ महाराज म्हणतात, लग्न हा माणसाच्या प्रत्येकाच्या जीवनातला एक महत्वाचा आनंदाचा क्षण असतो. सनई वाजली, लग्नाची सनई वाजली की प्रत्येकाला आपापले लग्नाचे दिवस आठवतात. किती म्हातारा होऊ द्या, त्याला लगेच आपले दिवस आठवत असतात, कारण तो आनंदाचा दिवस असतो. तुम्ही मला किती बोलवलं, काय गॅरंटी उद्या तुम्हीच नसले तर? म्हणजे तुम्ही मला वाट लावणार का? माणसाचा काय भरोसा आहे? उद्या तुम्ही मला पुढच्या वर्षी किती बोलवलं पण मी नसलो तर काय?
सदाशिव भाऊ गिराम यांच्याकडून 51 रुपये आले.
राजू नारायण गिराम यांच्याकडून 101 रुपये बक्षीस, धन्यवाद.
धन्यवाद. फक्त कोणी उठून जायचं नाही, कार्यक्रम भरपूर शिल्लक बरं का मावशी हो, कोणी उठून जायचं नाही, कारण काल माझा कार्यक्रम साताऱ्याला होता बरं का. सातारा, काल माझा कार्यक्रम साताऱ्याला होता, तिथं अशीच एक मावशी उठून गेली, तिला घरी जाताना वाटतच अटॅक आला. डॉक्टरनं सांगितलंय गॅरंटी नाही, त्यामुळे तुम्ही काही एवढे रिस्क घेऊ नका. आणि जिला जायचं असेल, जिला जायचंच असेल तिनं आपापल्या जबाबदारीवर जायचं. पुरुष मंडळ तुम्ही सुद्धा 2 तास फाउंडेशन हलवायचं नाही, फिट करून ठेवायचं का जमिनीला. हा, यातलं एक बी कमी झालं तर मला लगेच कळतंय, कारण CCTV camera आहे. यातलं एक बी कमी झालं समजायचं उद्या त्याच्या दारात अशीच गर्दी जमल.